आता धूप पण आली आहे बरीच. <laughs> कसं वाटतंय?
बहुत बहुत धूप आहे.
<laughs> बहुत धूप आहे. <laughs> तुम्हाला माहित आहे का नामलगाव बीड <laughs> किती अंतर आहे?
हे काहीच नाही, मी रांजणगावला गेले होते साठ किलोमीटर वाघोलीवरून
वाघोलीहून साठ किलोमीटर ही गणपतीला पायी पायी गेली होती.
पायी पायी पायी.
हा, आणि आम्ही बीडून नामलगावला खूप वेळेस पायी पायी आलेलो आहेत. ऍक्च्युली आम्ही सकाळी सहाला निघत असतो, आज निघालो दहा वाजता, दहा साडे दहाला. आणि मध्ये आधे बऱ्याच ठिकाणी थांबत थांबत शूट करत, चहा पीत, ऊसाचा रस घेत असं आम्ही निघालेलो आहे.
थांबत थांबत चहा पेत पेत चहा पेत
आज आमची यात्रा होय ना, आमच्या दोघींची पदयात्रा चालू असते बीड ते नामलगाव.
पायी.
आता हा पायी पायी गाडीने पण जातो बरेचदा, पण गणपतीवर आमची श्रद्धा पण आहे आणि देवाला गणपतीसाठी <laughs> कारण
गणपतीसाठी काही पण, गणपतीवर श्रद्धा, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. पायी पायी गेल्यावर असं जाणवतं की खरंच आपण देवाला आलो होय ना ग. हा, असं सहज सहज जरी जात असाल तुम्ही ना, एकदा तरी पायी पायी जाऊन बघा. एक हे बघा आलोत आता नामलगाव फाटा इथून आत. तर मित्रांनो आता आलोत आम्ही नामलगाव.
हे बघा आमच्या इथं नामलगावच्या मावशी भेटल्या.
हा काय मग मावशी बरे आहेत का?
बरे आहेत बरे आहेत एकदम मस्त.
हा काय म्हणताय?
चांगला काढे आमच्या ह्याच्यात ना नामलगावच्या सप्त्यामध्ये बी लय हेड मस्त झाले उगं भन्नाट.
हो, छान व्हिडिओ झाले ना आपले. हो
ते का त्यांना विचार बरं
हा
काय ते हलगी वाजवणारे कोण होते हो इथलचे?
ते
कुडाले
हा, आपल्या नामलगावमध्ये देवी ह्या लग्नाच्या वेळेस होते हलगी वाजवणारे बघा, त्यांचा व्हिडिओ लय व्हायरल झाला.
झाला का?
हो, ते वांगी वांगी वांगीचे, हा वांगी शिवणीचे होते, ते लय व्हायरल झाले.
असं आहे का? कुडाले होते काय की माहिती? वांग वांगी शिवणीचे हा ना. बाबा ती शिडीपाट मानतानी हरिपाठ मानतानी बी तिथं मी सात दिवस येणारच नाही, सात दिवस तिथं थांबणार मी.
हो हा, किती छान वाटतं ना. हा गोसापूरला.
हो.
अरे हे तर काय आतमध्ये चिंचांचे झाड काय लागले, चिक्कू चिंच काय आहेत?
हं. हं, शिकू ना.
हा बाग आहे,
हो हो
खूप सुंदर आहे बरं का इकडनं आतमध्ये जायचं छान.
ना ना.
हा आता आम्हाला हो आता असंच व्हिडिओ काढत काढत <laughs> आता येताना दोन चार वेळेस चहा झाला आमचा, रस झालाय, चहा झालाय.
काळी काळी खेळेल हो ना, नाही तर चहा पिया का मग? हा हा ना.
हा खूप जणांनी चहा पाणीला बोलवलं होतं.
देवाला
कोणाच्या घरी नाही जायचं.
हा, हे तर आहेच.
हा, तुम्हाला खरं सांगते, रस्त्याने दिलं तर खायचं.
हा हो,
हो हो.
रस्त्याने आमचं बरेचदा सगळ्यांचं चहा पाणी हे झालं.
हा, असं असं कोणाच्या घरी नाही जायचं.
हा, नंतर भेटूत आपण परत बसपुरीच्या ह्याच्यात.
बरं बरं बरं, बसा पुढे द्या.
हा
सात दिवस मग.
हा, सात दिवस.
गोसापुरी कोणीकडे आहे?
कुठं आहे घोसापुरी? बर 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 बर, नक्की नक्की. तर बघा इथे व्हिडिओ काढले होते असेच, सगळेजण भेटतात आपल्याला अजून. बरं, तुम्हाला एक किस्सा सांगायचा आहे नामलगावचा. म्हणजे देवाचं आपण आहे ना महत्व आपल्याला जाणवतं देवाचं, खूप वेळ जाणवतं. तसंच मला पण महत्व जाणवलेलं होतं, म्हणजे अजून पण आहे. कारण नामलगावला तुम्ही जर आलात ना तर इथे आशापुरा गणपती म्हणतात आशापुराला. एकदा हे झालं होतं ना ते सगळं सिंदूर सिंदूर हो गणपतीची आहे ना, म्हणजे सिंदूर इतका झाला होता गणपतीवर ना, खूप झाला होता, भव्य मूर्ती झाली होती ती.
सिंदूर गणपतीच,
आणि एकदा असे पुजारी ते पूजा करून आतमध्ये गेले आणि इतका जोरात आवाज झाला म्हणतात, खूप जोरात आवाज झाला.
त्याला राग आला कशाचा तरी, सोन्याची मूर्ती,
आणि ज्यावेळेस हो नंतर ते परत म्हणजे असं खूप खूप
सिंदूर खाली पडला सगळा पूर्ण, सात किलो सिंदूर निघाला, सात किलो.
खूप जोरात आवाज आल्यानंतर पुजारींनी मंदिरात जाऊन पाहिलं तर देवाच्या अंगावरचा सिंदूर आहे ना पूर्ण असं जोरात असं सगळीकडे उडाला होता. आणि जी रिअल मूर्ती आहे आधीची, ती रिअल अशी मूर्ती परत जीर्णोद्धार केला, परत पूजापाती केली.
परत जीर्णोद्धार करावा लागला.
म्हणजे असं म्हणतात बरं का की बऱ्याच वर्षांनी, कितीतरी वर्षांनी, हा नाही ग काहीतरी म्हणतात की कितीतरी वर्षांनी आहे ना ते हा काढतात देव स्वतःहून आहे ना, स्वतःहून काढतात.
गणपतीने कोप झाला, गणपतीचा कोप झाला, राग आला गणपती स्वतःहून काढतात. ओझ ओझ झाल्यानंतर ज्यांना ओझ झाला स्वतः चढताना ते
हा स्वतःहून काढतात असं म्हणतात. आणि रिअली पूर्ण असं सिंदूर निघाला होता. आणि जी मूर्ती आहे हिने मला आपल्याला लगेच माहीत झालं होतं, आम्हाला लगेच माहीत झालं होतं की नामलगावमध्ये असं असं झालं की खूप मोठा आवाज आला
आम्ही लगेच आलो बघायला. पूर्ण सिंदूर सगळं मंदिर भरलं होतं सिंदूरने पूर्ण, असं हो हे झालं,
आणि सगळं मंदिर असं भरलं होतं सिंदूरने, असं पूर्ण फेकलं गेलं होतं. हो, तर आम्हाला माहीत झालं की हा ढीग साचला होता सिंदूरचा.
ढीग साचला होता सिंदूर.
आम्हाला माहीत झालं की आम्ही इतक्या फास्ट लगेच निघालो होतो आम्ही गणपती, ओरिजिनल गणपती पाहायला.
हो,
म्हणजे खूप वर्षानंतर असं पूर्ण मूर्ती मोठी होती ना.
छान वाटलं त्यामुळे. आणि ओरिजिनल गणपतीची मूर्ती बघितल्या, त्यांनी आपल्याला बघितलं, ते आम्हाला आनंद वेगळा.
हो, ओरिजिनल आम्ही इतका फास्ट आलो त्यावेळेस की रिअल मूर्ती म्हणजे इतका सगळा सिंदूर निघाला, एवढा असं जाड जाड सिंदूर सगळा पूर्ण फेकून दिला होता गणपतीने अक्षरशः.
ती आपल्याला पाहते आणि आपण त्यांना पाहतो.
पूर्ण मंदिरात असा झाला होता सिंदूर, असा थोडा पण नव्हता पडला आणि असा एवढा पण नव्हता राहिला अंगावर सिंदूर. रिअल मूर्ती आम्ही पाहिली.
इतकं छान वाटत होतं, इतकं समाधान वाटत होतं.
डोळे गिफ्ट आहे आमचे.
हो, खूप लोक पाहण्यासाठी आले होते की असा चमत्कार कसं काय झाला की पूर्ण सिंदूरच देवाने असा पूर्ण काढून टाकला अंगाहून आणि रिलॅक्स.
ओझं झालं, ओझं झालं सिंदूर.
हा हो, आणि रिलॅक्स. त्या दिवशी देव पाहिले असतील आम्ही, खूप छान वाटलं.
आणि असं वाटलं देव आम्हाला बघते, गणपती बाप्पा आमच्याकडेच बघतोय, आम्ही त्याच्याकडे बघतो, तो आमच्याकडे बघतो.
आणि हो, गणपती बाप्पा. हो. आणि असंच मला अजून एक अनुभव आला, मी तुम्हाला सांगते. आम्ही खूप चतुर्थीला आम्ही दोघी ना पायी पायी आलेलो होतो आणि ज्यांना पण इच्छा असेल त्यांना सोबत पण चला म्हणतो आम्ही.
जवळजवळ दहा वर्ष होत.
हो, दहा वर्षापासून जवळजवळ आम्ही गणपतीला चतुर्थीला पायी पायी येतो. एखाद्या वेळेस असं होतं की येणं होत नाही किंवा इकडे तिकडे गेल्यावर ते सोड ते न होतं, पण शक्यतो प्रयत्न करतो.
पण यश आम्ही काही मागण्यासाठी येत नाही, आमची इच्छा आहे पायी यायचं, आम्हाला जो पायी चालायचं आवडतं आणि आमच्याकडून काहीतरी भक्ती होती देवाची, त्याच्यामुळे आम्ही येतो.
आमची इच्छा आहे. <laughs> हो,
पण देव आमचं सगळं चांगलंच करतोय.
आणि आम्ही असा विचार पण नाही करत की आपल्याला पायी जायचंय, खूप जण पाहिजेत आपल्याला.
मी तर एकदा एकटी आलेली,
इथे एकदा एकटी आली होती, मी नव्हते इथे, आणि तिला असंच करमत करमलं नाही. चतुर्थी आहे, पायी पायी जायचं, कसं जायचं, कोणी आहे का, हा
चतुर्थी आहे, आता जायचं कोणी आहे का येईल का हे पण नाही वाटलं. माझी मीच उठले आणि निघाले, पण मला काहीच काहीच जाणवलं नाही की मी एकटी आले, मी मला सोबत नाही कोणी, आता काय होईल माझं, असं काहीच वाटलं नाही.
काहीच जाणवलं नाही. हा, काहीच वाटलं नाही.
एकदम रिलॅक्स, देव बरोबर आणतो.
हो,
पाय म्हणजे पाय सुद्धा दुखत नाहीत आणि मस्त वाटतं, छान.
मस्त वाटतं. एकदा एकदा माझा खूप स्ट्रॉंग अनुभव मी तुम्हाला सांगते. हा, चतुर्थीला ही नव्हती इथे, ही पुण्याला गेली होती आणि मला असं वाटलं आता चतुर्थी आज जायलाच पाहिजे, आपण मिस करतोय खूप. मग उठले आणि माझ्या मुलाला म्हणलं, अरे माझ्यासोबत येतो का पायी पायी? आता खूप लांब असल्यामुळे मुलं कसे कंटाळा करतात, पण तो पण येतो म्हणला बरं का, आज सुरेखा आंटी नाही, मी येतो म्हणलं सोबत. आणि मी सकाळी आवरलं, आंघोळ वगैरे केली, त्यावेळेस माझ्या पायाला काहीच जखम वगैरे काहीच नव्हती बरं का, काहीच नाही, काहीच. आणि आम्ही असंच तयार होऊन खाली आलो आणि चालायला लागलो कीच माझ्या पायातून रक्त यायला लागलं होतं आणि इतक्या जास्त प्रमाणात रक्त यायला लागलं की माझी जी चप्पल होती ना, त्या दिवशी मी चप्पल घातली होती, शूज नव्हता घातला, चप्पल घातली होती, ते चप्पलला आहे ना रक्त लागलं होतं पूर्ण.
ओले ओले झाले, ओले झाले,
हा हो ना, रक्त लागलं म्हणजे असं की पायातून जशी काय धार चालली आणि सगळी चप्पल आहे ना रक्ताने ओली झाली, असं झालं होतं की असं चाललं तरी चप्पलच्या खाली पण असं रक्त व्हायला लागलं, इतकं रक्त चाललं.
पाणी सांड, पाणी ओले झाले, आगमे झाले, आगमे
हा आग नाही झाली, काही नाही, पण फक्त रक्त चाललं पायातून. तर माझ्या मुलाने पण पाहिलं, म्हणलं मम्मी रक्त किती चाललंय पायातून, नेमकं काय झालंय? म्हणलं अरे आत्ता तर काही नव्हतं आणि ओलच लागतंय पायाला, खूप ओलसर लागतंय.
आणि मला ओलं लागते असं मला
म्हणजे नंतर मी पाहिलं तर असं पाणी जसं पाण्यात जशी चप्पल भिजवली ना तसं रक्तात भिजवल्यासारखं झालं होतं. आणि नंतर त्यांनी काय केलं, म्हणलं मम्मी आपण रिक्षाने जाऊ, जर पायात एवढं लागलंय तुला काहीतरी, म्हणलं आपण जाऊत रिक्षाने, किंवा मग मी गाडी घेऊन येतो म्हणलं. थोडं पुढं आल्यानंतर म्हणलं नको, म्हणलं आता निघालोत ना पायीच जायचं. आणि अक्षरशः जसं चालायला लागले ना तसं त्या पायातलं रक्त वाढायला लागलं. आणि बीड ते नामलगाव अंतर काही एवढं जवळ पण नाही आहे की पाच मिनिटात येईल, दहा मिनिटात येईल. आम्ही पायी जर चाललं तरी आम्हाला अडीच तीन तीन तास लागतात पायी यायला.
दोन तीन तास लागतात. आम्ही बसत होतो चलत नाही
हां, आणि तरी जास्त नाही आपण हे करू टाइमपास, म्हणजे तीन तास लागतात आम्हाला समजा, असं समजा.
तरी पण थोडा दम लागला तर बसतो बाबा झाडाखाली.
हो हा, तर तीन तास समजा. तर इतकं रक्त चाललं, इतकं रक्त चाललं, मला साईडचे लोक पण जे चालणारे येणारे होते ना ते म्हणले अहो तुमच्या पायाला काहीतरी झालंय, एकदा बघा ना, रक्त येते म्हणले, मागं पण रक्त रक्त दिसतंय. म्हणलं काही नाही होते, ते दुखत तर नाहीये ना, आपण गेल्यानंतर बघू म्हणलं, नाही ते दुखल्यानंतर बघितलं असतं. आणि नंतर मग तिथं मंदिराजवळ गेलोत, नारळ वगैरे घ्यायला लागलो. तर ते नारळवाले पण म्हणले अहो पायाला काय झालंय, म्हणले बघा ना किती रक्त येतंय. म्हणलं अहो मलाच नाही माहिती काय झालं, आत्ता सकाळी काही नव्हतं, बाहेर निघाल्यावर असं फोड आल्यासारखं साईडला दिसत होता. म्हणलं बघावं. नंतर त्याला म्हणलं की आता गर्दी पण खूप होती, म्हणलं दर्शन वगैरे घेऊ आणि नंतर बघू पायाला नेमकं काय झालंय. आणि लाईनला उभे राहिलोत, तिथे सुद्धा लोक मला म्हणले की मॅडम पायाला काहीतरी झालंय तुमच्या, बघा मागे रक्त दिसतंय म्हणून हे, आणि हे सांडतंय म्हणले चप्पलतून आहे ना, म्हणजे पायातून तुमच्या रक्त येत आहे बाहेर. तर म्हणलं ठीक आहे, आता आता आहे ना बसले की परत म्हणलं कंटाळा येईल किंवा थकले म्हणलं, आता आता दर्शन केल्यानंतरच बघूयात. आणि रिअली तुम्हाला खोटं वाटेल, ज्यावेळेस मग दर्शन केलं नामलगावच्या गणपतीचं, आशापुरा गणपतीचं, आणि म्हणलं दर्शन झालं व्यवस्थित, बाहेर येऊन बसले आणि म्हणलं आता बघावं पायाला काय झालंय. आणि जस्ट अशी बसले तर पायाला काहीच नव्हतं, काहीच जखम नाही, रक्त नाही, काहीच नाही. तर तिथे ज्या लोकांनी पाहिलं होतं पायातून रक्त येतंय, तर सगळ्यांना सुद्धा खूप आश्चर्य वाटलं. आणि म्हणजे पूर्ण पाय क्लीन, एकदम क्लीन. आम्हाला तेव्हापासून तर इतकी श्रद्धा बसली गणपतीवर खूप.
कारण इतक्या लांबपर्यंत येऊन पायाला एवढी जखम झाल्यासारखं हे झाल्यासारखं.
काल रात्रभर पण माझं दुखलं, असं वाटलं नाही की मी निघल.
हा <laughs> हो, हिचं पण दुखत होत.
आज सकाळी उठ काल हिला पण असं वाटलं की आता ही उद्या सकाळी निघत नाही. रात्री तिने साडे दहाला फोन केला, काय करायचं दुखतंय तर.
<laughs>
मला नाही निघायचंय ना तर जायचंच, काही असू.
होय, हिचं पण रात्री तब्येत खूप खराब होती, तरी पण ही निघाली. मला तर सकाळी वाटलं की येत नाही म्हणली, निघाली.
आणि मी जिद्दीनं जिद्दीनं निघाले.
तर बघा गणपती बाप्पा चांगलं करतो आणि निघाल्यापासून पण हिला काहीच त्रास वगैरे काही नाहीये.
गणपती बाप्पा चांगलंच करतो सगळ्यात, काहीच त्रास नाही, अगदी अजिबात म्हणजे एकदम असं एन्जॉय करते.
<laughs> हो, काहीच त्रास नाही.
बघायचं काम नाही.
तर तुम्हाला सांगते, बीड पासून जवळच आहे नामलगाव.
गणपती म्हणलं की गणपतीसाठी काही पण,
काही पण, आणि गणपती पण आपल्यासाठी काही करतो.
काही पण.
<laughs> आम्हाला खूप अनुभव आहे.
गणपतीला आम्ही जर काही मागितलं आणि त्याने नाही दिलं असं कधी झालंच नाही.
हा. झालं नाही.
तेवढी तो पण विश्वास पात्र आहे, त्याच्यामुळे त्याचा पण आमचा खूप खूप आभार आहे, आशीर्वाद पण आहे.
हो हो हो, गणपतीचे आशीर्वाद आहेत. तर
त्याच्या आशीर्वादाने सगळं छान होतंय.
हो, कारण रिअलीमध्ये आमचा खूप अनुभव आहे. तुमचे पण असे गणपतीचे काही अनुभव असतील?
आणि आम्ही खूप अनुभव घेतलेले, आम्ही ते सांगू शकत नाही आणि सांगू नये.
हा <laughs> हो ना, खरंच आहे. असे खूप अनुभव आहेत आमचे.
तो ज्यांना कोणाला अनुभव घ्यायचा असेल तर एकदा पायी चालून प्रवास करून बघा.
पायी येऊन बघा एकदा,
आशा पूरक म्हणजे तुमची आशा इच्छा ज्या असतील पूरकच होतील.
पूर्ण होतात. आणि असं मी आम्ही तुम्हाला सांगत नाही गणपतीचाच अनुभव सांगा, तुमच्या पण काही काही असे देवांचा अनुभव तुम्हाला आलेला असेल ना, तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा की, कारण आपल्या हो आपल्या हिंदू धर्मात भगवान खूप आहेत, देव खूप आहेत आणि सगळे देव आपल्यासाठी आशीर्वादच देतात.
ज्या जीवनला दैवत आहे, ज्या जीवनला दैवत आहे, ज्या इच्छा असतील त्या तुमच्या पूर्णच होते.
तर त्याच्यामुळे
पण नामलगावच्या गणपतीचा एक खूप छान आम्हाला अनुभव आलेला आहे, म्हणून आम्ही तुम्ही अनुभव घ्यावा आम्हाला असं वाटतंय.
हो एकदा एकदा अनुभव आलेला आहे आम्हाला, आम्हाला अनुभव आलाय. तर तुम्ही तुम्हाला पण कोणत्या कोणत्या देवांचा अनुभव आलेला आहे आयुष्यामध्ये, तुम्हाला कुठे कोणत्या देवाला गेल्यावर समाधान वाटतं, तुमचं कुलदैवत कोणतं आहे सांगा.
इथं एक विशेष ख्याती आहे गणपती मंदिर.
तुम्ही कोणत्या कोणत्या आतापर्यंत तुमचे कुलदैवत कोणते आहेत हे पण आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.
तिकडे घ्यायचं का?
हा
लय लांबून पाय पाय आला.
हो, आता इथे ना आम्ही घेणार आहेत नारळांचं तोरण. मला पण पाच नारळांचं घ्या. हा, फर्स्ट क्लास चांगल्या पाण्याचं बनवा बरं का, सगळे पाण्याचे नारळ असावेत. हे पहा, आता आलो गण.
सूर्यकोटि निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा गणनाथ गणपती जन्मी शुभ्र दाखव पूर्ण. हा तो असं लावून येतो का?
हा, इथे लावा ना कसं.
अशा पद्धतीने झाली आमची यात्रा आणि आम्ही दोघीच पायी पायी चालत पूर्ण आमचा दिवस गेला, पण आमचं दर्शन खूप छान झालं, त्याच्यामुळे छान वाटलं. आणि आता आमची नामलगावची दोघींची पदयात्रा ही संपूर्ण झाली आणि तिथे आम्हाला प्रसाद पण भेटला आणि आम्हाला खूप छान वाटलं गणपतीचं दर्शन घेऊन. तर तुम्ही कोण कोण जाता नामलगावला हे नक्की सांगा.